भीषण अपघात. कर्जत-चौक मार्गावरील पाली बुद्रुकजवळ इर्टिगा आणि इको स्पोर्टची जोरदार धडक. इर्टिगा गाडीने घेतला पेट. नागरिकांच्या सतर्कतेमुळे मोठा अनर्थ टळला. रविवार 11 मे रोजी रात्री 10:15 वाजण्याच्या सुमारास कर्जत-चौक मार्गावर वावर्ले हद्दीतील पाली बुद्रुकजवळ एक भीषण अपघात झाला. MH 06 BU 8850 क्रमांकाची इर्टिगा आणि इको स्पोर्ट या दोन गाड्यांमध्ये समोरासमोर जोरदार धडक झाली. धडकेनंतर इर्टिगा गाडीने जागीच पेट घेतला. काही क्षणातच गाडीचा पूर्णपणे भडका उडाला आणि ती आगीत भस्मसात झाली. या अपघातात दोन्ही गाड्यांमधील प्रवाशांना गंभीर मार लागला असून घटनास्थळी उपस्थित नागरिकांनी तात्काळ धाव घेत जखमींना जवळच्या रुग्णालयात हलवले. अपघात इतका भयानक होता की दोन्ही गाड्यांमध्ये मोठे नुकसान झाले आहे. विशेषतः इर्टिगा गाडीचे नुकसान संपूर्णपणे झाले असून इको स्पोर्ट गाडीही मोठ्या प्रमाणात नुकसानग्रस्त झाली आहे. घटनेची माहिती मिळताच अग्निशमक दल आणि 108 ॲम्ब्युलन्स काही वेळात घटनास्थळी दाखल झाली. मात्र आगीच्या तीव्रतेमुळे इर्टिगा गाडी वाचवता आली नाही. सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नाही, परंतु जखमींना गंभीर इजा झाली आहे. नागरिकांनी दाखवलेली तत्परता आणि मदतकार्यामुळे एक मोठा अनर्थ टळल्याचे स्पष्ट झाले आहे. खालापूर पोलीस ठाण्याअंतर्गत चौक दूरक्षेत्र पोलीस घटनेचा अधिक तपास करीत आहेत.